चाल.
चल हा चल, तुला दाखवतो चल आता.
हा.
तुम्हाला नकोच आहे आता. हा
अरे मी काय तुला नको, तूच मला नको.
मी कंटाळलो तुला पार आता.
मी तुला कदरून गेले.
हा चल दे वकील बाई.
तो कवर काढू, तो कवर काढू रे. मॅडम नमस्कार.
अ, नमस्कार.
नमस्कार जापड झोपे वकील.
मॅडम नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार जापड झोपे वकील मॅडम.
हा नमस्कार.
तुम्ही सर जापड झोपे?
आमचं आडनाव आहे झापड सुपे.
हा आडनावच ना मग.
हा हा बरं बोला, काय काम होतं?
मॅडम मी तुमच्याकडे असे आले, हा मानावर आहे
हम्म.
ही माझी बायको आहे.
अच्छा,
हं.
ते सांगायला नाही आलो आम्ही तुमच्याकडे.
मग पुढे? अच्छा.
तर आमच्या दोघांचं पटत नाही.
आमचं पटत बी नाही आणि मी तुम्हाला साफ कारण देऊन टाकीते का मला फारकत लागत.
मला लागत नाही.
अरे तुला काय मी लागत नाही, मलाच तू लागत नाही, मलाच तू लागत नाही.
अरे मला ते लागत या आवताच ते.
हा
हा?
एवढा डिब्बर,
ओ
मला तू लागत नाही.
अरे तू डिब्बर झाला तरी तुला दुसरी बायको करायची, मलाच तू लागत नाही.
हा तुम्हाला एक सांगू वकील बाई, नवरा असताना हिला काय गरज आहे या परामध्ये दुसऱ्याच्या घरात जायची?
हा
तुम्हीच सांगा.
हम्म.
हा
मॅडम, नवरा असताना तुम्हाला काय गरज आहे दुसरा नवरा बघायची?
हा सांगा,
मॅडम तुम्ही पहिली माझी गोष्ट ऐका.
कोणता नवरा सहन करी?
तू गप रे नरसाळ्या चपट तोंड्या, गपचूप बस.
बाबा नीट बोला. तुला तुला एकच सांगतो,
हा
एक मिनिट
वकीलच्या चेंबर मध्ये मारील तुला आता.
मॅडम तुम्ही
एक मिनिट तुम्ही थांबा, दोघं थांबा. तुम्ही माझ्याकडे आलेत ना, मला बोलून द्या. एकदम शांत बसा. इथं काय भांडायला आलेत का कुत्रे मांजरेवानी? बरं नाव सांगा मॅडम तुमचं.
माझं नाव गजराबाई,
हम्म.
त्याचं नाव मी सांगते ना, बाब्या घोटाळ्या.
हम्म, सांग. बाब्या घोटाळ्या.
हम्म
नावच बाब्या आहे का?
हा
बाबराव आहे बाबराव.
मॅडम.
हा बाबूराव
हा बाबराव करा.
हम्म.
आडनाव त्याचं घोटाळे. त्याच्या पुऱ्या सात पिढ्यांपासून पुरा खानदान घोटाळेच करीत आलं.
तुम्ही पण घोटाळेच आहेत ना?
मी फसले ना, मी फसले, आई बापाचं आडनाव ते नाहीये.
बरं,
म्हणजे सारखे मला म्हणते गुराड बोकड्या गुराड बोकड्या. हा
मग हायचे तू करीतच नाही दोन दोन महिने आठवडे आंघोळ.
त्या बाय पाहिलं का?
तुम्ही आंघोळ नाही करत म्हणून मला सांगायला आलेत का?
हा
मॅडम आमचं फारकतीचे कारण तुम्हाला देऊ राहिलो आम्ही, तुम्ही कारण घ्या.
हम्म, सांगा काय कारण आहे?
त्याचं भाऊ द्या ना पहिलं, मी मी इकडून उत्तर देत राहते
घ्या मार या आधी.
हम्म, सांगा.
ही रात्री दुसऱ्याच्या घरात घुसली होती
हम्म. ही रात्री दुसऱ्याच्या घरात घुसलेली.
आणि मी इकडेच वाट पाहतोय.
आणि मला उत्तर विचारा का बरं घुसले होते.
अहो पण हे तुमचं घरगुती आहे, तुम्ही इथं का सांगायला आले?
अहो जे करायचं ते सांगावं लागलं तुम्हाला, तेव्हा तुम्हाला पॉईंट निघाला हो.
मॅडम आमचे जेवण झाले, यांनी कुळदाचे शेंगुळे वरपू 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 खाले, दोन चार ताटल्या. मग आता ते भांडे मला घासायचे होते आणि जेवण दोन भागात जास्त झालं.
हा हा
मला मिस्त्री लावल्याशिवाय काम होऊन जात नाही. माई मिस्त्री नेमकी संपली होती, म्हणून मग मी शेजारचीच्या घरात गेले होते मिस्त्री आणायला.
मग तू
मग ती पाच मिनिटं चुलीजवळ बसेल होती. म्हणे मी मिस्त्री भाजूच राहिले गजरा अक्का तुला बी घेऊन जाय, थांब दोन मिनिटं. मग मला दहा मिनिटं उशीर झाला, थांब म्हणतो लोकांच्या घरात गेली होती रात्रीची.
मग तुम्ही बस अं, दुसऱ्यांच्या घरात मिसरी आणायला गेलते, तुमच्या नवऱ्याला सांगायचं ना मिसरी आणायला.
तो तो ध्यानावर आहे का? तो ध्यानावर त्या मिस्त्री पायी बाई त्याचा दात पाडेल, त्याला आ करून दाखवायला लावा.
बर
दाखव दाखव, तोंड उचक उचक, तो तोंड उचक, त्याचं तोंड उचकून पहा तुम्ही पहिलं.
मॅडम मला काय वाटते मॅडम ऐका आठ वाज हाय हो, हाय
तोंड आकारा.
हा हा दात मॅच पाडेल मिस्त्री
पडेल.
एक दात पडलाय, खिडकी दिसते तुमची.
करता,
हा
मिस्त्री करता.
हम्म हम्म
ऐका ना मॅडम, आता बरं मिस्त्री आणला का जाणं व्हायला दुसऱ्याच्या घरी, बरोबर?
हम्म
आठ वाजताची गेली, ही आली का हो माहिती का? पहाटे तीन वाजता सग सगळं आवरले हो बघा.
खोटं बोलू राहिला नाही. हा सुदीत नव्हता, हा सुदीत नव्हता.
हा
ऐका बात माझी. हा हा बेवडा
हा बेवडा आहे का?
कोण मी कोण मी हो मॅडम बरं का मॅडम नाही हो
प्युअर बेवडा आहे. रात्रीचे घ्या घ्या सहा क्वाटरी पितो रोजच्या सकाळी दिवस दिवस उगवल्यापासून तर रात्री झोपूस तर.
सहा क्वाटरी?
मॅडम मी पेत असंच पे इकडे पिऊनच आलो का? तुम्ही सांगा.
मॅडम दिवसभरात दिवस उजाडल्यापासून तर मावळेपर्यंत हा सहा क्वाटरी पितो. मला भगुल्या भगुल्यानी मारितो, ओ भगुल्या भगुल्यानी मारितो. मला ढम्मन शिवाय बोलत नाही, मला म्हशी शिवाय बोलत नाही.
हा का?
आ
तुम्ही म्हैस आहे का?
त्याला विचारा.
म्हैस आहेत का ह्या?
आणि मी म्हैस नाही म्हणूनच त्याच्यावाले एका बुक्कीत मी त्याच्यावाला दात पाडला, ते पण विचारा त्याला. मी कबूल करते माझा गुन्हा.
मग तुम्ही म्हैस तर मग हे कोण?
नवरा
तुम्हीच विचार करा आता कसा बोलतो.
काय चालू आहे हे तुमचं? हा
भांडण. आता ही जर मला म- मी तिला माहीत जर म्हणतो ही लगे मला परतो मध्ये रेड्या. हा सांगा.
मग याला मॅडम मग याला बैलाची उपमा देऊन कशी काय चालल?
मग तुम्ही जर त्यांना म्हैस बोलले तर मग ते तुम्हाला रेड म्हणणारच ना. हम्म, ते आहे म्हण.
अहो पण तुम्हाला सांगतो मॅडम, विचार करा, आज मी दोन महिन्यापासून तिची बोलायची बंद झालो.
हम्म
दोघाही बोलतील आम्ही कोणाशी
पण झोपायला एकाच आथुरणात ते मॅडम, हा मला दुसरी झोपून सुद्धा देत नाही.
नाही हो, नाही. नाही. मी खाली मी खाली.
ओ काय सांगू तुम्हाला.
मी खाली, ही वर.
असं काय पानसटवानी बोलताय?
अहो मॅडम पाच वाट नाही याच्यात काही. हे बघा, ती या दिवाण्यावर झोपती आणि मी तर खाली जमिनीवर झोपतो.
मग माझ्या बापाने देईल हुंड्यामध्ये म्हणून मी वर झोपते.
तेव्हा मी जर वर झोपायला लागलो मला खाली लुटून देते.
हा मग बरोबर आहे, तुझ्या बापाने घेऊन ठेवला असता तुला झोपवलं असतं त्याच्यावर.
तेव्हा पहा आता मी लग्न नसतं केलं हिचं काय तर मग ही काय वरच झोपली असते का?
लग्न लग्न करू नको, ते लग्नच मोडायला आलेली मी तर, समजलं का?
हा या आईची मै मै जावा तिची का?
पाहिलं ना तुमच्या समोर बोलला आता.
हा
ओ इथं तुम्ही कोणासमोर बसलेत?
चपट्यात तोंडाचा घुबड तोंड्या, काळ तोंड्या, चपट्यात तोंडाचा घुबड तोंड्या.
ए शिरपूर गोडे हा? ए माकड तोंडे का बघोल्या तोंडाचे या आईचं बघोला वाजी तुझ्या टमटम.
पाहिलं ना कसा बोलतो मॅडम मला.
अ, एक मिनिट.
काय माझ्या इथं असंच बघून वाजवीत होतो टाम टाम टाम.
एक मिनिट.
रात्रात दिसाचं माझ्या इथं बघून वाजवितो टाम टाम टाम.
अहो इथं काय तुम्ही डमरू बिमरू वाजवायला आले का काय? भगुलाम पातीला चाललंय. हा इथं कोण बसलंय? वकील आहे इथं काय तुमच्या घरची कोण बसली आहे का मी? हा
आता मेशा दिला का तिने दिला का नाही आधी?
तुम्ही दिले आधी.
पण मारोची शी हीच आहे. त्या आईचं बघलं वाजी ते टामटा.
असा बोलतो सांगा.
लयच अवघड झाले तुमच्या लोकांचं. इथं कामाचं बोला.
मला लागत नाही.
लागत नाही.
हा, मी दुसरी बाईक करणार आहे मॅडम.
अरे तुला काय मी लागत नाही, मलाच तू लागत नाही.
जापड झोपे मॅडम. हा,
एक मिनिट चला आता आहे ना तुम्ही इथं दोघं भांडले ना, बघा मग हा, तुमच्या दोघांवर गुन्हा दाखल करन मी.
त्याच्यावर करा मॅडम.
मा काय चूक आहे?
बघा तो लेडीची इज्जत पण करत नाही, त्याच्यावर करा गुन्हा दाखल.
हम्म. हा बा.
मॅडम रोज रात्रीचा मला धमकी काय देतो माहिती का? जर तू दिवाणवर झोपली, खाली जर माझ्याजवळ झोपायला नाही आली तर मी दुसरी बायको करीन.
दुसरी बायको करेन.
मॅडम सुटल्या भाशिंगापासून मला धमक्या देतो, दुसरी बायको करील, दुसरी बायको करील, दुसरी बायको करील. मग ती दुसरी कोण हे शोधायला मी इथं आले, त्याच्यापेक्षा याचं एकदाच याला फारकत देते, दुसरी मला पाहायला तरी भेटन.
बरं मॅडम, मॅडम तुम्ही सांगा मग नवरा बायको काय बोलणार तुम्ही सांगा बरं. बायकोला तू इकडे झोपणार आहे का नाही? हेच बोलेल का नाही? हा, तुम्ही सांगा.
हम्म.
आता हे तुम्हाला नवरा आहे, तु- तुमचं भांडण झाले हो.
मॅडम माझ्यासारखं बोलू नका. हे बा, उठ म्हणलं का उठ, बस म्हणलं का बस.
हा,
मग हे काय तिसरं पण ऐकून घ्यायचं काय? झोप म्हणलं का झोप, ते तर माझ्या मनाने व्हायला पाहिजे का नाही?
हा हा हा
याच्या पद्धतीने उठ म्हणलं का उठ होतं, बस म्हणलं का बस होतं, मग झोप म्हणलं का झोप. हा माझ्या पद्धतीचा माझा प्रश्न येतो, मी कसे ऐकन?
हा हे बघा, जे त्याचे त्याच्या मर्जीचा मालक असतो, तुम्ही बळजबरी त्यांच्यावर तुमची मर्जी नाही झाडू शकत,
बो
का आला मग झोपायला?
समजलं?
ऐक ऐक बोकड तोंड्या,
हा
ए गोबाड तोंडाची.
ऐक खंडू खुपश्या.
म्हणजे त्यांची इच्छा नसताना तुम्ही का त्यांना बळजबरी करता?
क- असं कसं काय हो मॅडम?
मॅडम माझ्यावाला ऍक्सिडेंट होईल, माझं कंबर दुखत.
असं काय कस
मग मी माझ्या बापाने जो मला आयर करेल, कन्यादान करेल, मी त्या दिवाण्यावर झोपते. मी याला झोपून देत नाही तर हा रात्रभर पाहत होतो, म्हणून याला खाली झोपविते मी.
कळत नाही
काय सांगू?
मग त्याला काय करू मी आता सांगा.
त्याला काय करू म्हणजे? मग जरा जिरा सोडा वगैरे पेत जा ना. मला एक सांगा, तुम्हाला काय वाताचा प्रॉब्लेम बिब्लेम आहे का?
काय तेच काय कळत नाही हो, दिवसातून लय वखत होत असं.
हा का?
हा,
अहो मॅडम ऐकून घ्या, तुम्ही पण जरा मग सहन करायचं ना वासाचं.
हम्म मॅडम इतका घुराट वास राहतो, सण नाही होतो. पण काय सांगू?
बरं आता तुम्ही इथं हागलेला आणि पादलेलं मला नका सांगू बरं का, जे मेन प्रॉब्लेम आहे तुमचा तो मला सांगा.
तुम्ही ना काय करा, हिला डायरेक्ट फारकत द्यायची मला.
घ्यायचीच आहे का मग तुम्हाला फारकत?
अरे तू काय देतो कुत्र्या, मी द्यायला आले तुला फारकत.
ए तुझ्या आईची पपई वाजूची का? हा हा,
या बा सांगा आता, पपई वाजवायची गोष्ट आहे का मॅडम? पुंगी आहे का सांगा? असंच बोलतो मला
तुम्हाला काही कळतं काय? मॅनर्स बिनर्स नावाचा भाग आहे का नाही? बायकोला असं बोलतात का?
मॅडम.
बायको आहे ती तुमची.
मॅडम इतका घालून पाडून बोलतो, तुम्हाला इज्जत नावाची चीज देत नाही तो.
हे बघा, बायकोला कधी पण इज्जत द्यायची असती, समजलं? मला इथं आहे ना सगळी चूक तुमचीच दिसतीये.
येणं मला इथं ठेवेल नाही.
मग काय दुसऱ्यांचं ठेवलंय का त्यांनी?
बस आता तुम्हाला मग तुम्हाला म्हटलं नाही का
अरे तू एक नंबर बिनाबरूचा धंदा धरेले.
ये येत नाही लवकर घरी, नेमकं सांगा ती माझी मिस्त्री संपली हे झालं. आता काय सांगा
आओ ऐका ना, पण ते काय आता जवान राहिलेत का?
हा?
म्हातारे झालेत.
नाही तिला लय जेवारी चढली.
आजूबाजूला कोण भेटला असेल बोलत असतील त्यांच्यासोबत, तुम्ही काय एवढं टक लावून बसताय?
हा? मग एवढा टाइम लागतो का मॅडम? हा, दहा मिनिटं वीस मिनिटं.
मॅडम मला वयामानाने ना मला धाक उभा राहतो, संध्याकाळचं जेवण झाले वगैरे यायचा.
हा?
अहो नका टेन्शन घेऊ, टेन्शन नका घेऊ.
त्याच्यापेक्षा हा नकोच, याच्या पायी मला बीपी मला बीपीचा त्रास चालू झाला, मला नको.
मला ही नकोच, याच्यामुळे ना मला झोप येत नाही मॅडम. तुम्हाला एक सांगतो, ही आवत असं नकोच मला, मी दुसरी आवत असं करतो चांगली.
ह्या तुमच्यापाशी झोपल्यात तरी तुम्हाला प्रॉब्लेम नाही, झोपल्यात तरी तुम्हाला प्रॉब्लेम. त्यांनी मग काय जीव द्यावा?
नाही झोपल्यात झोपल्या तर मी का म्हणलं प्रॉब्लेम, का म्हणलं प्रॉब्लेम, तिला प्रॉब्लेम आहे, मला
लय
मग तो पादतोच तसा तर काय करू मी?
नाही काय. द्या बा पाहिजे
तुम्ही थोडं डॉक्टरांपाशी जा, इलाज विलाज करून घ्या काही ना.
आहे का डॉक्टर आहे का याच्यावरला काही?
हा मी तुम्हाला नंबर देते एक चांगल्या डॉक्टरचा.
याच्यावरला द्या बाबा डॉक्टर चांगले.
हा पण मग तुमचं काय करायचंय, फारकत घ्यायची का मी जाऊ?
घ्यायचं आहे मॅडम, फारकतच घ्यायची मला.
नाही पार तर घ्यायचे फक्त मला याचा डॉक्टर इलाज द्या.
मला ती दुसरी भवानी कोण आहे ना ती भवानी पाहायची. सुटल्या बाशिंगापासून म्हणतो, बस म्हणला का बस, उठ म्हणला का उठ, झोप म्हणला का झोप. नाही ऐकलं का मग म्हणतो तू तू मला फारकत देऊन टाक, मला दुसरी करायची. मग आता ही दुसरी कोण आहे नेमकी? मी फारकत दिल्यावर तर मला पाहायला भेटेल ना कोण आहे म्हणून.
पार का दिला तुला काय अधिकार पाहायचा, तुला काय
हा बरोबर.
म्हणजे मला एवढं धाकात धरतो ना, मग मला ती दुसरी पाहायची कोण आहे?
अधिकार आहे पाहायचा? हा तो तो दम दातच नाही पाहिलं होईना. हा
होय मी काय म्हणते, ह्या वयात तुम्हाला दुसरी बायको कशाला पाहिजे?
अहो अजून दिवस किती जायचे, आयुष्य किती जायचे माझं, विचार करा मॅडम.
अरे कोंगाड्या तर माझ्यासारख्या बाईला नाही सांभाळलं तर दुसरी काय
हो
तू का काय
सांभाळणार आहे? पिस्तुल्या.
हे बघा
गोगऱ्या तोंडाचे
जाऊ दे, असू दे, मी झाकण झुल्या, तू पाय तुझ्यावालं.
हे बघा, आता काय करायचंय, तुमची फारकत घेऊयाच आपण.
घ्यायचीच आहे, घ्यायचीच आहे.
हा चला जो.
करा करा पेपर तयार करा.
हा
जमीन जागेचं पण लिहून घ्या मॅडम.
जमिनीचं काय सांगा,
काय नाही पोर सोर नाही, काही नाही हिला.
तुम्हाला पोरसोर नाही?
नाही नाही
होऊनच नाही दिली त्यांनी.
हो.
तिने नाही होती ना तिला मॅडम खोटं बोलत ती. पा हा
किती वर्ष झाले लग्न झाले तुमचं?
सतरा सतरा
मॅडम सतरा अठरा वर्ष झाले हो,
पण मग तुम्हाला पोरबाळ नाही का काय?
होऊनच नाही दिले यांनी.
काहीच नाही काहीच खोटा उपटावलं ना भावाला खोटा.
हा मला प्रत्येक वेळेला म्हणतो मला दुसरी करायची, दुसरी करायची.
हा
ती दुसरीच नाव मध्ये घालून घालून आमची रात्र बेकार होऊन जायची व दुसरी मुळेच हा पाळणा वा जा हल्ला नाही घरामध्ये.
हं. सांगा पोराची अपेक्षा होती मला मॅडम. तुम्हाला जाऊ सतरा अठरा वर्षामध्ये जवळ दहा अकरा पोरं झाले असते. हा हा
कुणाला? तुम्हाला काय क्रिकेटची टीम बनवायची काय तुम्हाला?
त्याला काय आपल्याला तेवढं होतच ना.
काय हाय का नाही त्याला?
काय
हा दहा अकरा म्हणजे काय ते काय हे आहे का?
काय
मशीन वाटलं त्याला, मशीन.
झेरॉक्सची मशीन आहे का? टाकला पेपर आणि आले बाहेर.
मग त्याला काय बाय वर्षाच्या वर्षाला वर्षाच्या वर्षाला.
म्हणजे काय बायांनी नुसतं पोरच काढत बसायची का?
आणि मग मग जोर वाटे तवर.
हा
हा
म्हणजे
जोर वाटे तवर.
तुला का काय मशीन वाटलं का काय?
पण तो एकही होऊ नाही दिला ना.
मला सांगा, आता तुम्हाला दुसरं लग्न करायचं, एक मिनिट, मग तुम्ही तिला पोरगच काढणार का?
हा. हा मग पोराशिवाय काय मजा आहे?
बाई
नाही तर लोक नाव ठेवतात पोर चोर नसते.
लयच ते परत दिसतोय तुमचा नवरा.
लय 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 पितारे तो तो चांगला नाहीये, खरबुड्या तोंडाचा.
मौतेला कोणी मौतेला कोणी येत नाही मग. ए चपट्या तोंडाचे.
माझं जाऊ दे कसा असू दे, पण तुझं पाय तुझं पाय पहिलं.
हा हम्म.
एक मिनिट, हे बघा माझा आता टाइम होत आलाय बर का.
कशी गाजरवाडी लाल झाली बा फारकत म्हणल्यावर.
हा जाऊ दे हो दे. हम्म
मी काय म्हणते, माझा आता टाइम होत आलाय.
हा. चला मागताय होत आलाय मावाला.
हा हा
मला लवकर जायचं तिच्याकडे.
पहा कसा बोलला खरं. घ्या फारकत घ्या लिहून.
घ्या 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 फारकत घ्या.
आणि ते जमिनीचं पण लिहा बर का.
जमीन नाही देणार, जमीन नाही राहत तिला.
दहा बिघे जमीन आहे, पाच बिघे मला आठ बिघे मिळाली पाहिजे, याला दोनच बिघे ठेवा.
तिला रताळा नाही,
भेटणार मॅडम, तुम्हाला भेटणार, काळजी
बस
रताळा नाही मॅडम
करू नका.
हेच लागत मला.
तिला रताळा.
रताळ नाही, कायद्यानुसार त्यांना तुम्हाला द्यावंच लागेल. ती पहिली बायको आहे तुमची, तुम्ही दहा बायका करताल.
ते रत्ताळ गाजर तो जवळ ठेव, रत्ताळ बांब्या
मग दहा बिघ्यामध्ये फक्त दोन बिघे तिला द्या,
हा
रत्ताळ्या.
दोनच बिघे द्या तिला.
त्यांच्या काय हक्कानुसार त्यांना जो सरकार देईल त्यांना ते घ्यावंच लागेल.
दोनच येते ना, दोनच येते ना. मला बायको कर, मला बायको करायची तिला पोरं होणार मा पोरायला.
तुम्ही तुम्ही सरकार आहे का? तुम्ही ठरवू नाही शकत, तुम्ही ठरवू नाही शकत. आज सत्तर सतरा वर्ष त्यांनी संसार केलाय, त्यामुळे तुम्ही बोलायचं नाही त्या गोष्टी. चला.
मॅडम सतरा वर्ष याच्या फाटेल तुटेल अंडर पॅन्ट दुसल्या हो मी, सांगा तुम्ही.
अहो मॅडम, मग तुम्ही बायको आहे म्हणजे तुम्ही धुणार ना का बाहेरचे
मग काय मी होईल का?
मग कसा म्हण मग कसा म्हणतो हिला हिस्सा वाटा
बोलवणार?
तुम्ही सांगा मॅडम, आता तुम्ही तुम्ही आज वकिली नाही बरोबर, तुमचा नवरा घरी असेल, माझं शेवटी तुमच्या नवऱ्याचे कपडे तुम्हाला धुवा लागत ना.
देणार नाही तुम्ही सांगा. कधी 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 तुम्हाला
हा
एवढी वकिली करू काय हिच्या आईच्या अवतार जावायचे.
मॅडम
हा हा अरे बरं आठ रुपये तुझी
असाच आवाज करीतो ना असाच जिरून नेतो.
एक मिनिट एक मिनिट थांबा. तुम्ही ना आता दोघं घरी जाऊन भांडा. बाबूराव कोण आहे?
मी
हा सही का रे बाबा इथं?
तुम्हाला बाबूराव मी वाटले होते का?
नाही नाही,
घ्या
गजराबाई धरा.
मॅडम जमीन मिळाली पाहिजे बर का.
हा हा
तू आवाज साय काय खुर्चीत राहील डोक्यात.
तू गपरे घुबड तोंड्या, तुझा माझा आतापासून काहीच संबंध नाही.
तुला काय समज काय
तो सत्यानाश होईन, कधीच चांगला
एक मिनिट
तुला पक्का
होणार नाही.
ऐका,
अशी सीट
अरे मेच तो उठा उपाटला, मेच तो उपाटला.
ऐकून घ्या,
आता आता अशी आवाज, आता अशी सीट याच्या मागे त्याच्या मागे. हा
ऐकून घ्या. आता तुमचे एकदम शेवटचे क्षण आहेत, त्यामुळे दोन शब्द प्रेमाचे बोला.
याच्याशी काय बोला त्या प्रेमाने, याच्याशी आकुत तरमुत याच्याजवळ याच्याशी काय बोला त्या प्रेमानी, हा याच्याशी काय बोला त्या प्रेमानी.
याच्याशी काय, याच्याशी काय बोलत आहे, याच्याशी काय बोलत आहे? मी आजपासून मोकळी झाली याच्या सगळं त्याच्या सगळं.
हे धरा, झाली फारकत.
आता उलट सांगायची लोकांना मी झाले मोकळे आता.
हे धरा.
तुम्ही दोन मिनिटं बाजूला सरका, मला याच्यात पाहू द्या.
हं?
जावा मॅडम.
मॅडम, उगाच तुम्ही मधी बसेल होत्या म्हणून, नाही तर धरून आपटला असता गोधडीवाणी.
जावा आता, तुमची सुटका झाली हैवानाच्या तावडीतून, जावा आता.
तुम्हाला सांगते. हा. मग काय, मला पण ती दुसरी पाहायची मॅडम, मी तिला मारल्याशिवाय राहणार नाही.
बरं बरं.
हा.
जावा.
येते मॅडम, फी त्याच्याकडूनच घ्या. मला जमीन मिळाली का मग तुम्हाला देईन, त्याच्यातून जे जे पीक काढलं ते ते थोडं थोडं आणून देत राहील.
बर.
येऊ का?
हा.